नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे हिवाळा विशेष गरमागरम पौष्टिक मेथीचे पराठे. खूप वेगळी आणि खूप सोपी रेसिपी आहे. लहान मुलांसाठी तर ही रेसिपी एकदम खास असणार आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. हिवाळा विशेष पौष्टिक मेथीचे गरमागरम पराठे बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. त्याचबरोबर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. आल्याचा एक लहान तुकडा घ्यायचा, एक मोठी वाटी मेथी घ्यायची आहे. मेथी चांगली स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये तयार केलेली मेथीची पेस्ट टाकून 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे, अर्धा छोटा चमचा ओवा घ्यायचा आहे, थोडासा क्रश करून टाकायचा. त्यानंतर चिमूटभर हळद घ्यायची आहे. 1 चमचा मीठ टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एवढ्या पिठामध्ये साधारणतः 6 ते 7 पराठे तयार होतात. मेथीच्या पराठ्यांसाठी लागणारं पीठ तयार झालं आहे. त्यानंतर आपण 5 मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवायचं. 5 मिनिटानंतर पिठातील थोडासा गोळा घेऊन पोलपाटावर थोडं सुकं पीठ टाकायचं आणि त्याची मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. अशा पद्धतीने जर का तुम्ही पराठा तयार करत असेल तर तो अजिबात कडू लागत नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने पराठा खातात किंवा तुम्ही त्यांच्या टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी तयार करू शकता. तर इथे मी पॅन गरम करून घेतला आहे आणि दोन्ही बाजूने पराठा चांगला भाजून घेतला. त्यानंतर त्यावर तूप किंवा बटर लावायचं आहे. पुन्हा 1 मिनिटासाठी पराठा चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे पराठेसुद्धा इथे मी तयार करून घेतले आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच हेल्दी आणि खूपच सोपी, अगदी झटपटीत तयार होणारा पौष्टिक मेथीचा पराठा. तयार केलेला हा पराठा तुम्ही कुठल्याही चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता. खूपच छान लागतो.
जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.